कांदा हे अत्यंत संवेदनशील पीक आहे आणि यंदा प्रतिकूल परिस्थितीमुळे कांद्याचं गणित पुरतं बिघडलेलं आहे. म्हणजे किती लागवड झालेली आहे, उत्पादन किती येणार आहे याचा काहीही अंदाज अजून येत नाही आहे त्या परिस्थितीमुळे. यंदा मे महिन्यात सुरू झालेला पाऊस हा ऑक्टोबर अखेरपर्यंत सुरू होता. म्हणजे तुम्ही लक्षात घेऊ शकता की पावसाळा साधारण जूनपासून ते सप्टेंबरपर्यंत आपला पावसाळा असतो, ज्याला मान्सून म्हणतो आपण. मात्र मे महिन्यात सुरू झालेला पाऊस हा ऑक्टोबर अखेरीपर्यंत सुरू होता आणि त्यातही सप्टेंबर आणि ऑक्टोबर या 2 महिन्यांमध्ये अनेक भागामध्ये अतिवृष्टी झाली. त्यामुळे कांद्याचं मोठं नुकसान झालं, कांद्याची रोपं जळाली, रोपांचं नुकसान झालं. आणि पहिल्यांदाच खूप वर्षात आपल्याला बघायला मिळालेलं असेल की खरीपाचा कांदा आलेलाच नाही आहे बाजारामध्ये, त्याचं उत्पादनच झालेलं नाही. म्हणजे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं खरीपाचं. आणि अनेक शेतकऱ्यांनी ऑगस्ट सप्टेंबरमध्ये कांद्याचा रोपाचं नुकसान झाल्यामुळे नंतर लागवड केली आणि तो कांदा आता साधारण नोव्हेंबर महिन्यामध्ये बाजारात येणार आहे. कांद्याचं आपण बघितलं तर साधारण खरीपाचा कांदा हा ऑक्टोबर अखेरीस पर्यंत बाजारात येत असतो. म्हणजे ऑक्टोबरच्या सुरुवातीपासून तो बाजारात यायला सुरू होतो, त्याला लाल कांदा म्हणतात. आणि मग त्यामुळे बाजारभावावर नियंत्रण राहतं, पुरवठा सुरळीत होत असतो कांद्याचा. परंतु यंदा ते सगळं गणित बिघडल्यामुळे आता हा कांदा नोव्हेंबरमध्ये येणार आहे. परंतु आपलं सुदैव म्हणता येईल सगळ्या शहरी लोकांचं की आपल्याला सध्या आपण जो कांदा खातो या कांद्याचा पुरवठा जो होतो आहे हा उन्हाळ कांद्याचा पुरवठा आपल्याला होतो आहे आणि हा उन्हाळ कांदा एप्रिल आणि मे महिन्यात त्याचं उत्पादन झालेलं आहे. उन्हाळ कांद्याचं वैशिष्ट्य असं असतं की तो 7 ते 8 महिने टिकवता येतो, त्याची साठवणूक करता येते आणि शेतकऱ्यांनी अत्यंत कष्टानं, अत्यंत काळजीपूर्वक या कांद्याची साठवणूक केलेली आहे. अत्यंत खराब हवामानामध्ये सुद्धा शेतकऱ्यांनी सतत चाळणी मारून कांदा काढून पुन्हा त्याला हवा देणे, इतर गोष्टी करून अशा पद्धतीने चाळीमध्ये तो कांदा साठवलेला आहे, साठवण्याचा प्रयत्न केला आहे आणि तोच कांदा सध्या आपल्याला बाजारात मिळतो आहे. त्यामुळं कांद्याचे भाव हे खूप वाढलेले नाही आहे. मुंबईसारख्या शहरामध्ये साधारण 30 ते 40 रुपये किलोने कांदा आपल्याला मिळतो आहे. परंतु दुसरीकडे आपण बघितलं तर या पावसामुळे शेतकऱ्यांचं पुरतं कंबरडं मोडलेलं आहे, प्रचंड नुकसान झालेलं आहे सगळीकडे. आपण जर बघितलं की नाशिक जिल्हा हा कांद्याचा बेल्ट समजला जातो. संपूर्ण देशामध्ये साधारण 20 ते 25% उत्पादन हे एकट्या नाशिक जिल्ह्यामध्ये होतं आणि तिथे कांद्याचं मोठं नुकसान झालेलं आहे. चांदवड असेल, येवला असेल, देवळा आहे, मनमाड आहे, या भागामध्ये दिवाळीच्या दिवशी, ज्या दिवाळीच्या दिवशी आपण सगळे गोडधोड खात असतो, आपल्याकडे सगळीकडे एक म्हणजे आनंदी आनंदाचं वातावरण असतं. या वातावरणामध्ये दिवाळीमध्ये साधारण 4 इंच एवढा पाऊस झाला आणि प्रचंड नुकसान झालं शेतकऱ्याचं. म्हणजे सगळी शेतकऱ्यासाठी ही दिवाळी ही काळी दिवाळी ठरली आणि तरीही शेतकऱ्याने हार मानलेली नाही. त्यातूनही शेतकरी पुढे आणखी उत्पादन कसं चांगलं घेता येईल यासाठी प्रयत्न करतो आहे आणि तोच कांदा आता हळूहळू त्याची वाढ होते. काही भागामध्ये विरळ वाढ आहे त्या कांद्याची, विशेषतः मराठवाड्यामध्ये सलग येत नाही कांदा शेतामध्ये, त्याची विरळ असतो तो, त्यामुळं त्याचं उत्पादनावर परिणाम होणार आहे शेतकऱ्याच्या. शेतकऱ्याचं साधारण जर 100 किलो उत्पादन येणार असेल तर ते 30 ते 40 किलोपर्यंतच त्याचं उत्पादन येणार आहे. अशा पद्धतीने तो तिथे कांद्याला फटका बसलेला आहे. नाशिक आणि नगर या जिल्ह्यांमध्ये त्यातले त्यात थोडी बरी परिस्थिती आहे, त्यामुळे तिथे कांद्याची लागवड झालेली आहे आणि तो कांदा नोव्हेंबर महिन्यात आपल्याला बघायला मिळेल, तो बाजारात येईल आणि तोपर्यंत उन्हाळ कांदाही आता चांगली आवक आहे. लासलगाव, पिंपळगाव या आशिया खंडातील सगळ्यात मोठ्या बाजारपेठांमध्ये कांद्याची चांगली आवक आहे. रोज साधारण 10,000 क्विंटल कांदा या बाजारपेठांमध्ये येतो आहे. बाकीच्या इतर बाजारपेठांमध्येही कांद्याची आवक आहे, त्यामुळे आपल्याला शहरांमध्ये सुरळीत पुरवठा सुरू आहे. कांद्याची कुठेही टंचाई म्हणता येईल अशी स्थिती नाही आहे आणि त्यामुळं भाव पण खूप वाढलेले नाही आहे, परंतु शेतकऱ्याला म्हणावे तसे भाव याचे मिळत नाही आहे. ही अत्यंत दुःखद परिस्थिती आहे. एप्रिल आणि मे महिन्यामध्ये कांद्याला जो भाव होता, म्हणजे जो उन्हाळ कांद्याला भाव होता, त्याच्यापेक्षा निम्मा भाव सध्या मिळतो आहे. म्हणजे शेतकऱ्याने 7-8 महिने साठवलेला कांदा, ज्याच्यावर त्यांनी खर्च केला चाळीतल्या साठवणुकीवर, त्यातही जर तो 100% जो कांदा असतो त्यातला 30 ते 40% कांदा खराब होतो. म्हणजे त्याचं उत्पादन घसरतं, त्याला फटका बसतो, त्याचा तोटा होतो. आणि अशा परिस्थितीमध्ये सध्या जे कांद्याचे भाव आहे हे एप्रिल आणि मे महिन्याच्या भावापेक्षाही कमी भाव आहे. साधारण निम्म्यावर ते भाव आलेले आहेत. म्हणजे शेतकऱ्याचं किती नुकसान झालेलं असेल हे आपण समजून घेऊ शकतो. त्यामुळे आगामी काळामध्ये आता सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, तर ग्रामीण भागामध्ये शेतकरी या कांद्याचे जे घसरलेले भाव आहे त्याच्यामुळे तो चिंताग्रस्त आहे. काही प्रमाणामध्ये त्याच्यामध्ये संतापही आहे, कारण की हवं त्या प्रमाणामध्ये निर्यात आपली होत नाही आहे. सध्या आपली कोलंबो असेल, मलेशिया आहे, आखाती देशांमध्ये काही प्रमाणात निर्यात सुरू आहे, त्यामुळे थोडासा तो भाव टिकून आहे. बांगलादेशला आपली निर्यात जवळपास ठप्प झाल्याची स्थिती आहे, कारण की बांगलादेशामध्ये कांद्याचे दर खूप वाढल्यामुळे तेथील शेतकऱ्याला दिलासा मिळावा म्हणून तेथील सरकारने, तेथील बांगलादेशच्या सरकारने आयातीवर काही प्रमाणामध्ये अधिकचं शुल्क लावलेलं आहे. त्यामुळे आपला जवळपास तिथे ठप्प झालेली आहे कांद्याची निर्यात. त्यामुळे आगामी काळामध्ये निर्यात वाढली नाही तर जो नवीन कांदा येणार आहे आणि आधीचा उन्हाळ कांदा, अशामुळे पुरवठा एकदम वाढेल आणि त्यातून कांद्याचे भाव घसरू शकतात. हे एक मोठं संकट डिसेंबर महिन्यामध्ये येऊ शकतं. मात्र याबाबत कृषी विभाग कितपत सजग झालेला आहे किंवा इतर यंत्रणा किती सजग झालेला आहे हे काही दिसत नाही आहे. कारण की कांद्याची किती लागवड झाली आहे, किती उत्पादन झालं आहे याचा कोणतेही आकडे कृषी विभागाकडून असतील किंवा सरकारी यंत्रणांकडून मिळत नाही आहे. त्यामुळे अंदाज लावणं कठीण आहे की पुढच्या काळामध्ये कांद्याचा कसा पुरवठा राहील किंवा कसं उत्पादन राहील. त्यामुळे आपल्याला सरकारी यंत्रणेला याकडे लक्ष ठेवावं लागणार आहे आणि याची सगळे आपल्याला आकडे गोळा करावे लागणार आहेत. आपल्याकडं डाटा नाही आहे, ही आपली मोठी चिंतेची बाब आहे. आपल्याला त्याचा डाटा मिळवावा लागेल आणि त्यामुळेच त्या डाटा मिळवल्यानंतर आपण अंदाज लावू शकतो की साधारण पुरवठ्याची स्थिती काय राहील आणि कांद्याचे भाव किती स्थिर राहतील किंवा कांद्याची स्थिती काय राहील. जिल्हा परिषदेच्या निवडणुका आता होत आहे. आता सध्या नगरपालिकेच्या निवडणुका सुरू आहेत. कालच अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस होता. काही ठिकाणी माघारीचीही पण आता मुदत सुरू होते. तर अशा वेळी जिल्हा परिषद निवडणुकांची सर्व प्रक्रिया सुरू झाल्यानंतर कांद्याचा प्रश्न खऱ्या अर्थाने पेटणार आहे आणि शेतकऱ्याला भाव नसल्यामुळे सत्ताधारी पक्षांचे जेथे जेथे आमदार आहेत, आपण जर बघितलं तर साधारण 7 ते 8 जिल्ह्यांमध्ये कांद्याचं चांगलं उत्पादन होतं. याच्यामध्ये धुळे, नाशिक, नगर, सोलापूर आहे, सातारा जिल्ह्यामध्ये आहे, पुणे जिल्ह्यामध्ये कांद्याचं चांगलं उत्पादन होतं, उस्मानाबादमध्ये कांद्याचं चांगलं उत्पादन होतं, बुलढाणा जिल्ह्यातील, वाशिम जिल्ह्यातील काही भागात कांद्याचं उत्पादन होतं, बीड हा एक चांगला जिल्हा आहे, परभणीत काही प्रमाणात आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील बऱ्याच जिल्ह्यांमध्ये आता कांदा कमी अधिक प्रमाणात होतो. त्यामुळे जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये कांद्याला भाव नसणे हा निश्चितच महत्त्वाचा मुद्दा ठरणार आहे आणि शेतकऱ्यांच्या रोषालाही त्यावेळी सत्ताधारी पक्षातील आमदारांना सामोरं जावं लागू शकतो. लोकसभा निवडणुकीमध्ये कांद्याला मुळे मोठा फटका बसला होता सत्ताधारी पक्षाला. दिंडोरी असेल, त्यानंतर नगर असेल, शिरूर असेल, बीड असेल, उस्मानाबाद असेल, परभणी असेल, या ठिकाणी शेतकऱ्यांची मोठमोठी आंदोलनं झाली होती आणि तेथील सत्ताधारी पक्षाच्या खासदारांना मोठा फटका बसला होता. अनेकांना तेथे पराभवास सामोरे जावे लागले होते. विशेषतः दिंडोरीमध्ये बघितलं तर मोठा रोष बघायला मिळाला होता, कारण की दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये लासलगाव आणि पिंपळगाव या मोठ्या बाजारपेठा आहेत, कांद्याचं मोठं क्षेत्र आहे आणि तेथील सत्ताधारी पक्षाच्या खासदारांना अनेक गावांमध्ये प्रवेश शेतकऱ्यांनी दिला नव्हता. तशी परिस्थिती उद्भवू द्यायची नसेल आगामी जिल्हा परिषद निवडणुकीत तर सरकारला याकडे लक्ष ठेवावं लागेल आणि कांद्याचे भाव स्थिर ठेवण्याबरोबरच ते जर वाढले, शेतकऱ्याला जर कांद्यात विक्रीतून नफा मिळाला तरच शेतकरी समाधानी होईल, अन्यथा शेतकऱ्याला मोठा फटका बसेल आणि त्यातून आगामी काळामध्ये ग्रामीण भागामध्ये अर्थव्यवस्थेवरही त्याचा मोठा परिणाम होईल. त्यामुळे हा मुद्दा आगामी काळात अतिशय महत्त्वाचा राहणार आहे. यंदा अतिवृष्टी आणि अवेळी पावसामुळे कांद्याच्या उत्पादनावर जसा परिणाम होणार आहे तसाच कांद्याचं उत्पादन घेण्यासाठीचा खर्चसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेला आहे. आपण जर पाहिलं तर रोपांचं नुकसान झाल्यामुळे तो उत्पादन खर्च शेतकऱ्यांचा वाढलेला आहे. काही ठिकाणी माती वाहून गेल्याचा प्रकार घडला, त्यामुळे काहींचं क्षेत्र कमी झालेलं आहे. त्यानंतर जो कांदा खरीपाची ज्यात लागवड केलेली होती त्यालाही पावसाचा फटका बसला आहे, त्यामुळं तिथेही शेतकऱ्यांच्या उत्पादनाला काहीसा फटका बसणार आहे. खतांचं मात्रा वाढवावी लागणार आहे, कीटकनाशकांची मात्रा वाढवावी लागणार आहे. हवामानाच्या बिघाडामुळे अनेक ठिकाणी कांद्यावर फवारणी करावी लागते आणि अशा स्थितीमध्ये शेतकऱ्याचा खर्च वाढत जातो. म्हणजे साधारण शेतकऱ्याचा एकरी खर्च 1 ते 1.5 लाख रुपये असेल तर या अरिष्टाच्या काळामध्ये तो आणखी वाढतो आणि त्यामुळे तो खर्च वाढल्यानंतर तसा भाव नसेल तर शेतकऱ्याला तोट्यामध्ये कांदा विकावा लागतो आणि त्याचा मोठा फटका बसतो. कांद्याच्या बाबतीत आपण जर बघितलं तर कांदा हे छोट्या शेतकऱ्याचं पीक आहे. अल्पभूधारक ज्यांच्याकडे फारसं पाणी नाही ज्या भागामध्ये, अशा भागामध्ये कांद्याचं पीक घेतलं जातं आणि कमी पाण्यावरही ते पीक येतं, त्यामुळे शेतकऱ्यांची या पिकाला पसंती असते आणि अनेक कांदा उत्पादक यांचं कुटुंबाच्या कुटुंब शेतात काम करत असतं, त्यामुळे त्यांना मजूर लावण्याचा प्रश्न येत नाही, कारण की मजुरीचा खर्चसुद्धा खूप वाढलेला आहे. आज शेतकऱ्याला मजूर लावून कांदा करायचा असेल तर 2-3 गावं सोडून त्याला गाडीमध्ये घेऊन येणे मजुरांना, ते दिवसभर काम केल्यानंतर पुन्हा त्यांना सोडणे, त्यांची मजुरी, असा सगळा खर्च शेतकऱ्याला करावा लागतो. आणि त्यामुळे जी छोटी शेतकरी आहेत ते कुटुंबाच्या कुटुंब त्या शेतामध्ये काम करत असतं उन्हातान्हामध्ये आणि त्याच्यातून ते कांद्याची उत्पादन घेत असतात. पण हे जे वेगवेगळे खर्च वाढल्यामुळे शेतकऱ्याला खूप जिकरीचं झालं आहे कांद्याचं उत्पादन घेणं आणि एवढं करून या कष्टातून त्यांनी कांदा पिकवल्यानंतर त्याला जर भाव नसेल आणि तो जर तोट्यात कांदा विकावा लागला तर यापेक्षा वाईट स्थिती त्या शेतकऱ्यावर कोणती असू शकते. त्यामुळे आपणही सर्व समाजातील घटकांनी आणि विशेषतः शहरी वर्गाला फक्त कांदा स्वस्त मिळावा, स्वस्त मिळावा असं वाटतं, परंतु कधीकधी नैसर्गिक संकट, आपत्ती असेल तर अशावेळी उत्पादनावर परिणाम झाल्यानंतर काही काळ कांद्याचे भाव वाढू शकतात, तर आपण त्याचीही थोडीशी तयारी ठेवली पाहिजे. अशावेळी सरकारने ग्रामीण भागात असलेला कांद्याचा भाव म्हणजे लासलगाव बाजार समितीतील कांद्याचा भाव आणि मुंबई पुण्यात किरकोळ भाव याच्यामध्ये जो खूप फरक पडतो, याच्यामध्ये जे मधील दलाल मंडळी जो मोठा नफा कमावतात आणि कांद्याचे दर वाढवतात यांच्यावरही लक्ष ठेवणं गरजेचं आहे. त्यामुळे कांद्याचे दर शहरातही स्थिर राहू शकतात आणि दुसरीकडे ग्रामीण भागातही शेतकऱ्याला कांद्याचे चांगले दर मिळू शकतात. यासाठी शासनाने कृषी विभाग असेल, पणन विभाग असेल यांनी प्रयत्न करणे गरजेचे आहे.